सकाळी सकाळी हे म्हातारा आलं, काय म्हणते रे बापा आता. या या आबाजी या. म्हटलं पाटील बुवा आहे का घरी? हाय आबाजी, या बसा, चहा ठेवतो या. बोला बाबाजी, कसं काय येणं केलं? बुडं पैशाशिवाय तर कधी येत नाही, पैशाचंच काम असेल. नाही, यावर्षी सोयाबीन मस्त आहे म्हणलं तुमची. अरे बापरे, तुम्ही ना मारला वाटते चक्कर तिकडे. नाही, पहिला आहे ना जुटेल होतं म्हणून म्हटलं बा. बरोबर आबाजी, काय भाव चालू आहे सोयाबीन सोंगणं? का पारावर लोक गोष्ट करत तर रामभाऊचं काय 2500 चालू आहे, श्यामभाऊ 3000 घेऊन राहिला. बापरे बाप, अडीच आणि तीन, मागच्या वर्षी दोन ना सोंगायला लागले काय ना. तुम्ही सांगा आबाजी, एवढं पुरीन काय? हा, पहिले सोयाबीन काहीच येत नाही आणि त्यात ते हे असं नाटक काय करा काही समजत नाही. शेतकऱ्यांचं झालं असंच मरा की काय. कास्तकाराची लय मोठी समस्या व्हायला आहे राजू. का इकून तिकून झालं हे असं पिकवा, शेवटी जाता जाता बी एवढं याच्या मनमाने ऐका. अजून काढणारे घेत किती घेता माहीत नाही, इतकं बेकार परिस्थिती व्हायला आहे. बरोबर आबाजी, श्यामभाऊकडे जाऊ मग पाहू काय ते पातीचं काऊन घे आबाय पाणी सुचू देऊन नाही राहिलं आणि काय बेकार आहे. 2 दिवसात 3 दिवसात आपला आटपलं पाहिजे खेळ सगळा. हो चला चला. द्या बरं आबाजी, द्या बरोबर त्या श्यामभाऊले त्याचे जरा सौदा करतो. बरोबर पाटील बा, पण हा 3000 म्हणते बरं. कामं चांगले करते लेकाचा, पण आता जरा पाहू त्याचा सौदा जमला पाहिजे ना आपला. हो शामभाऊ, शामभाऊ ये ना बाहेर, पाटील आले पाटील.
अरे या या पाटील बुवा, या या या. काय म्हणता, या बसा बसा.
हे पाय 3000 सांगितलं, 3000, 2500 जमवा ते आणि ते 200 रुपये आपल्याला देऊन टाकजो मग. त्यासाठी गेलतो मी तिकडे पाटलाच्या घराकडे.
सांगा ना पाटील बुवा, काय काय मत होतं सांगा सांगा.
अरे सोयाबीन कधी सांगतो बाबा, हे पाणी येतं ना वरून, तेवढं जमवणं आता कधीचं पाणी चालू आहे आणि त्यात आता तू बी हे घरा लोक या लागते. कास्तकाराची पण ही जिंदगी कशी चालली की काय समजत नाही. हां, पाण्यानं काही सुचून नाही राहिलं आणि त्यात तुमचे मागे हिंडा लागते. देणार बा सांगून, लय मोठे माणसं सांग.
बरोबर पाटील बुवा, काही काळजी करू नका. ह्या आमची पात आहे बंदी 15 लोकांची आणि ते तुमचं 10 एकर सांगून घेऊ, काही ताण नको घेऊ तुम्ही. हां, बसा मग तुम्ही या.
बरं ते भावाचं सांगून टाका बा, या वर्षी तर काही बकू राहिले अडीच आणि तीन आणि काय ते. हां, मागच्या वर्षी दोन ना कोणी होऊ की नाही. हां, ते काय ते सांगतो, सांग बरं काय काय भाव घेशील आपलं 10 एकर आहे.
पाटील बुवा, तुमच्याकडून काय जास्त घेणार आहे का हो? हां, मागच्या वर्षी सांगलंच की नाही म्हणा. हां, काय आता यावर्षी हे वर्ष आता 200-300 वाढले, काय अडीचच्या खाली तर कोणीच घेऊन नाही राहिलं बुवा. तरी तुम्ही बा चुपचाप मध्ये तुम्ही 2400 देऊन टाकजा, काही ताण नका घेऊ तुम्ही. आणि 3 दिवसात आपटून टाकतो सगळं.
काय रे लेका, असं करतो काय? दरवेळेस मी तुझ्याकडे घेतो. हां, मागच्या वर्षी दोन आणि आता 2400, 400 रुपये फरक आहे. तू माय नाही तुझे नाही, 2200 घेऊन टाक आणि लाग कालपासून. हां ठीक आहे, मी आता काही जास्त बोलत नाही आणि तू काही जास्त बोलू नको.
असं नका करू पाटील बुवा, ते जमत नाही. मजूर सगळे आता माझ्या सोबतचे सगळे, त्याला पैसे द्यायला लागतात. हां हां तुम्ही 2500, तुम्हाला इथं बाकी कुकडे जा तुम्ही, 2500 खाली नाही, 2400शिवाय होणार नाही बा. मग नाही तर मग तुम्ही दुसरीकडे पहा.
आता का भाऊ तुमचं ऐका लागेन, नाही तर वाया वाया जाऊ द्या लागेन ते पाण्यात. काय नाही भाऊ, करा करा करा, या मेहरबानी करा, पण 3 दिवसात सोंगून द्या, नाही तर उष्ट पाडा आमचं आणि जा दुसऱ्याच्या वावरात आणि करा ते तिथंबे. हां, तेवढं गाठपा रे भाऊ, जाऊ द्या, तेवढा तर घास येईन आता.
अरे तसं नाही पाटील बुवा, काय करा, तर सगळंच वाढलं ना हो. तुम्ही काय चिंता करू नका, तुमचं सगळं करून देतो. आणि ताण नका घेऊ, लागलं पैसे 4 दिवस लेट द्या, पण ताण नका घेऊ तुम्ही. हां, येतो मग उद्या, ताण नका घेऊ, उद्या तुमचंच लावतो सकाळी.
अरे बाबा, चाटकीट नका मारू बरं. उद्या आम्ही ना सगळ्या ताडपत्र्या गिरपत्र्या आणून ठेवला आहे आणि सगळं काय आहे ते. आता उद्या या बरं तुम्ही सगळे, 15 तर 15, लागलं तर शिल्लक आणा, पण ते यावर्षी आता जमूनच टाका. आता डोक्याला ताणच नाही ठेवायला पुरत, काहून की काही येईल बी नाही आणि ते आता कसं तरी काढणं आहे. पाणी बी तर सुसू देऊन नाही राहिलं, लय पाणी व्हायला म्हणता. आता काय इलाज नाही त्याला.
सबशीलच ताण नका घेऊ, सकाळी 6 म्हणजे 6ले 15 माणसं तुमच्या वावरात येतील, तुम्ही पहा. चला मग, उद्याच्या भागात सगळे 15 लोक आणि ते सोयाबीन तुमचं सगळं जमवून टाकू. येतो मी, तुम्ही या आणि टेन्शन बिलकुल घेऊ नका.